पावसाळा लागला की वातावरण खरंच खूप छान होतं. म्हणजे बाहेर पडणारा तो पाऊस, बाहेरची हिरवळ, पक्ष्यांचा तो गोड आवाज आणि हवी हवीशी वाटणारी सूर्यांची किरणं. पण त्याचबरोबर पावसाळ्यात आपल्या थोड्याफार समस्याही वाढतात. म्हणजे घरात कुबट वास येणे, माशांचं, मुंग्यांचं, चिलटांचं प्रमाण वाढणे आणि आजारपण येतं. त्यात लहान मुलं असतील तर आपल्याला स्वच्छतेची जास्त काळजी घ्यावी लागते. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्याशी पावसाळ्यात स्वच्छता कशी ठेवावी ज्यामुळे कुबट वास येणार नाही, डास होणार नाही, माशा होणार नाही याबद्दलच्या काही टिप्स शेअर करणार आहे. तर एकूण 10 टिप्स आहे. एक एक करून सगळ्या टिप्स मी तुमच्याशी शेअर करते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्या नंबरची टीप आहे उठल्यानंतर पूर्ण घराच्या दारं आणि खिडक्या ओपन करणे. कारण रात्रभर पूर्ण घर बंद असतं आणि सध्या वातावरणात ओलावा आहे, त्यामुळे कुबट वास येऊ शकतो. म्हणून उठल्या उठल्या आपण सगळे दारं खिडक्या ओपन केल्या तर बाहेरची मोकळी हवा आत येते आणि कुबट वास जातो. जर सूर्याची सकाळी किरणं पडली असेल तर ती किरणं घरात येतात आणि आपोआपच आपल्या घरातलं वातावरण शुद्ध होतं. जो काही कुबट वास आहे तो येणं बंद होतं. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर फ्रेश हवा यावी, फ्रेश वातावरण राहावं म्हणून सगळ्या विंडो आणि डोअर आपल्याला ओपन ठेवायचे आहे. दुसऱ्या नंबरची टीप आहे मॉपिंग. आता वातावरणात ओलावा आहे, टाईल्सही थंडी राहते, धूळही तेवढी येत नाही, मग मॉपिंगची काय गरज. पण मॉपिंग जर नाही केलं तर आपल्या घरात माशा आणि मुंग्यांचं प्रमाण वाढू शकतं. त्यामुळे डेली मॉपिंग करता येत नसेल तर तुम्ही ऑल्टरनेट डे मॉपिंग करा आणि मॉपिंग करताना पाण्यात कधी सॉल्ट टाका, कधी हळद टाका, कधी फ्लोअर क्लीनर टाका आणि कधी तुम्ही डेटॉलही टाकू शकता. तर आज मी मॉपिंग करताना थोडंसं डेटॉल टाकलं आहे, ज्यामुळे काही सांडलं असेल किंवा काही कुबट वास येत असेल तर सगळा निघून जाईल, माशा होणं कमी होईल, पूर्ण बंद होणार असं मी एका याच्यात अजिबातच म्हणत नाही आहे. पण जर आपण ही प्रोसेस रोजच करत राहिलो तर आपल्या घरात एकही माशी दिसणार नाही. त्याचप्रमाणे कार्पेट असेल किंवा कालीन असेल तर ते आता रोजच्या रोज आपण धुवू शकत नाही किंवा पावसाळा बघून, वातावरण बघून आपल्याला या गोष्टी स्वच्छ करायच्या असतात, पण त्या कोरड्या आपण झटकून घेऊ शकतो आणि त्यानंतर त्या खालीही व्यवस्थित मॉपिंग करून घेऊ शकतो. तिसऱ्या नंबरची टीप ही डोअर मॅटबद्दल आहे. बाथरूमजवळ, बाल्कनी डोअरजवळ, किचनमध्ये आपण डोअर मॅट ठेवलेलीच असते, पण पावसाळ्यामध्ये तुम्ही बेडजवळही डोअर मॅट ठेवा, म्हणजे ओले पाय बेडवर जातील नाही आणि त्यामुळे आपल्या अंथरूण पांघरुणाचा कुबट वास येणार नाही. त्याचप्रमाणे डोअरमॅट वापरताना खालून जर रबर मटेरियल असेल तर ती व्यवस्थित स्टिक राहते आणि पायही त्याला व्यवस्थित पुसल्या जातात. त्याचप्रमाणे आपण ती सारखी सारखी धुवू शकत नाही, म्हणून ती कोरडी झटकून घ्यावी आणि पावसाळ्यात सारखे ओले पाय पुसल्यामुळे तीही खूप ओली होते, त्यातूनही कुबट वास येतो, म्हणून कधीतरी बाहेर ती सुकवायला टाकायची. जर ऊन आलं असेल तेव्हा किंवा मग ऊन अजिबातच नसेल तर ज्या बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये फॅन चालू असेल त्या फॅनमध्ये ती तशीच वाळवत ठेवायची, म्हणजे त्यातूनही जो कुबट वास येत असतो तो निघून जाईल. त्यानंतर चौथ्या नंबरची टीप वॉश बेसिंग आणि बाथरूम फ्लोअरबद्दल आहे. वॉश बेसिंग क्लीन करून झाल्यानंतर त्यात फिनॉफ्थलिनची गोळी मिळते, ती टाका, त्यामुळे स्मेल येणार नाही, कारण आता पावसाळ्यामध्ये सगळीकडेच कुबट वास येणे हे कॉमन आहे. जर फिनॉफ्थलिनची गोळी तुम्ही टाकली तर त्यातून तेवढा कुबट वास येणार नाही. त्याचप्रमाणे बाथरूम क्लीन करताना डेटॉलचा उपयोग करा किंवा तुम्ही फ्लोअर क्लीनर यूज करत असाल, क्लिन्झर यूज करत असाल तर ते वापरा आणि ते वापरून झाल्यानंतर पूर्ण बाथरूम हे वाईप करून घ्या, कारण पावसाळ्यामध्ये वातावरण ओलसर असतं, ओलावा असतो, त्यामुळे ते लवकर सुकत नाही आणि न सुकल्यामुळेही त्याचा स्मेल येऊ शकतो. जर ते आपण वाईप करून ठेवलं किंवा पूर्ण बाथरूम वाईप केलं तर ते लवकर सुकेल आणि कुबट वास येणार नाही. त्याचप्रमाणे बाथरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये जर तुम्ही अशा प्रकारचं ओडोनिल किंवा बरेचसे ऑप्शन आता मिळतील तर तेही वापरू शकता, त्यांनीही कुबट वास अजिबात येणार नाही. त्यानंतर पाचव्या नंबरची टीप आहे डायनिंग cleaning. आता दिवसातून आपण 2 वेळेसचं जेवण, चहा, नाश्ता या व्यतिरिक्तही बरंच डायनिंगवर बसून खातो. लहान मुलं असतील तर तेही तिथेच बसून जेवतात आणि काही आपल्याला निवडायचं असेल तर तेही आपण तिथेच करतो. त्यामुळे डायनिंगवर काही सांडणे किंवा डाग पडणे साहजिकच आहे. तो वरचेवर क्लीन करत राहिलं पाहिजे, कारण तिथेच माशांचं, मुंग्यांचं प्रमाण, बारीक चिलटांचं प्रमाण होत असतं. तर इथे मी डेटॉलचा डिसइन्फेक्टंट स्प्रे वापरत आहे, ज्यामुळे बॅक्टेरिया, व्हायरस असेल तर ते सगळे मरून जातात. हा स्प्रे खूप दिवसापासून मी यूज करते आणि खरंच माशा होत नाही, बारीक चिलटं होत नाही. वॉश बेसिनजवळही तुम्ही हा स्प्रे मारू शकता. जे टॉप आहेत, सेंटर टेबल, डायनिंग टेबल, आता सोफा कवर किंवा बेड हे आपण वरचेवर धुवू शकत नाही, त्यामुळे हा स्प्रे आपण मारला की माशा होणं बंद होतात. बारीक चिलटं जे पावसाळ्यात खूप त्रासदायक वाटतात, नकोसे वाटतात, तेही बंद होतात. तर याची लिंक मिळाली तर नक्कीच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर यामुळेही बराचसा फायदा होतो. त्यानंतर सहाव्या नंबरची टीप आहे किचन प्लॅटफॉर्म. एकदा का आपला स्वयंपाक झाला, आपलं सगळं आवरून झालं की हुश्श म्हणून आपण तसंच बसून राहतो आणि आपला प्लॅटफॉर्म हा तसाच राहून जातो. पण फक्त पुढचे 5 मिनटं देऊन आपण ही सगळी cleaning केली तर माशा होणार नाही, किचनमध्ये बारीक चिलटंही होणार नाही, कारण आपण तिथे कटिंग करत असतो, त्यानंतर किचनमध्ये जो आपण स्वयंपाक बनवतो त्याचंही खरकटं तिथेच पडलेलं असतं, त्यामुळे तेव्हाच्या तेव्हा गॅस पुसून घेणे, तो स्वच्छ क्लीन करून घेणे, टाईल पुसून घेणे, प्लॅटफॉर्म पूर्ण क्लीन करून घेणे, जो काही ओला कचरा आहे तो व्यवस्थित टाकून देणे, या सगळ्या गोष्टी 5 ते 10 मिनटं लागतात, तेव्हाच्या तेव्हा केलं. ॲटलिस्ट पावसाळा असेल किंवा वातावरणात ओलावा असेल, चिलटण, माशा यांचं प्रमाण वाढलेलं असेल तर तेव्हा तरी हे करायलाच हवं. त्यानंतर 7व्या नंबरची टीप आहे सिंक एरियाबद्दल. तेही नेहमी क्लीन आणि कोरडं ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे भांडी असतील सिंकमध्ये, जर हाऊस हेल्पर नसेल तर तेव्हाच्या तेव्हा जेवढी भांडी निघतात तेवढी क्लीन करून ठेवा. आणि भांड्यांची रॅक असते त्याखाली बरंचसं असं पाणी साठलेलं असतं, तर तिथे एक छोटंसं वायपर ठेवा, सगळं पाणी वाईप करून टाका. म्हणजे वातावरणात जो ओलसरपणा असतो तो तर राहणारच आहे, पण आपण असा जो ओलसरपणा आहे तो अशा पद्धतीने घालवू शकतो. तर वाईप आऊट करून ठेवा. आता माझ्याकडे ही ड्राय बाल्कनी आहे, तिथे मी भांडी वाळवून ठेवते, कारण या वातावरणामध्ये भांडी सुकायलाही वेळ लागतो. जर ती बाहेर ठेवली तर ती लवकर सुकतात. तर अशा पद्धतीने भांडी बाहेर ठेवली, सगळं वाईप करून घेतलं पाणी आणि सिंकही स्वच्छ धुवून घेतलं, कारण तो एरिया स्वच्छ नसेल, तिथेच जर खरकटं किंवा घाण वास येत असेल तर त्यामुळेही माशा होणं, कुबट वास येणं, आजारी पडणं हे प्रमाण वाढू शकतं. सिंक एरियामध्ये जर डस्टबिन असेल तर डस्टबिनही प्रत्येक दुसऱ्या दिवशी छान क्लीन करून घ्या, कारण सगळा कचरा पूर्ण दिवसभराचा त्यात असतो, तर त्यामुळेही स्मेल येतो. आणि जसा स्प्रे मी डायनिंगवर मारला त्याचप्रमाणे सिंक एरिया, डस्टबिन या एरियात मी स्प्रे मारून घेतला. 8व्या नंबरची टीप आहे कपड्यांबद्दल. आता रोजच्या रोज आपण मशीन लावू शकत नाही, काही हाताने धुवायचे कपडे असतात तर हाताने धुतलेले कपडेही ड्रायरमध्ये ड्राय करून घ्या, कारण वातावरणात ओलावा असतो, ऊन पडत नाही, त्यामुळे कपडे वाळत नाही आणि कपडे वाळण्यासाठी जर जास्त वेळ लागला तर त्यातूनही कुबट वास येतो. त्याचप्रमाणे लाईट किंवा हलके फुलके कपडे वापरता आले तर बेस्ट, ते लवकर सुकतील. तर टर्किश टॉवेल आहेत ते सुकायला खूप वेळ लागतो, त्या जागी तुम्ही कॉटनचे टॉवेलही वापरू शकता. किचन टॉवेल असतील तर तेही वारंवार चेंज करा, त्यामुळेही चिलटं होऊ शकतात, बारीक डास होऊ शकतात. आपण पोळ्यांसाठी जो डब्बा वापरतो त्याचा जो कापड आहे तोही चेंज करा, तर त्यामुळे काय होईल, कुबट वास येणार नाही. आणि झोपताना फॅन चालू असतो तर त्यावेळी अशा प्रकारचं जर स्टँड असेल तर ते बेडरूममध्ये किंवा ॲटलिस्ट हॉलमध्ये ठेवा, म्हणजे फॅनमुळे जे कपडे बाहेर वाळत नाही ते त्या फॅनमुळे घरात वाळतील आणि कपड्यातूनही कुबट वास येणार नाही आणि आपले कपडेही फ्रेश आणि स्वच्छ राहतील. शक्य होत असेल तर कम्फर्ट टाका, कधी डेटॉल टाका, यामुळे कपड्यांचा वास येत नाही. 9th नंबरची टीप आहे शू रॅकबद्दल. आता पर्सनली मला तरी शू रॅक ही डोअरच्या बाहेरच आवडते. बऱ्याच जणांची शू रॅक ही घराच्या आतमध्ये असते, त्यांना तर जास्त स्वच्छतेची गरज असते. आता पावसामुळे आपले जे चप्पल, शूज आहेत किंवा काही तुम्ही सँडल वापरत असाल ते जर ओले असतील, बाहेरून आल्यानंतर कधी पावसामुळे ते ओले होतात, तर ते ओले तसेच शू रॅकमध्ये न ठेवता थोड्या वेळ ते तसेच बाहेर ठेवा, सुकल्यानंतर ते आतमध्ये ठेवा. आणि आतमध्ये जे काही चप्पल, शूज आहेत त्यामध्येही तुम्ही एकतर स्प्रे मारू शकता किंवा मग फिनॉफ्थलिनचे जे आत्ता मी गोळ्या दाखवल्या, बॉल्स दाखवल्या, तेही तुम्ही त्या आतमध्ये ठेवू शकता. आणि जर घरात शू रॅक असेल तर प्रत्येक 8 दिवसांनी ती स्वच्छ क्लीनही करून घ्या. त्यामुळे काय होईल, कुबट वास येणार नाही, कारण चप्पल शूज याचा जास्त कुबट वास येऊ शकतो आणि वारंवार आपण आपले चप्पल शूज धुवू शकत नाही, कारण ते ऑलरेडी सुकत नाही. म्हणून ही एक मला आयडिया बेस्ट वाटते की सगळ्यात आधी तर शू रॅक ही बाहेर ठेवा जर ती करता येत असेल तर, आणि त्यामध्ये चप्पल शूज ओले न ठेवता ती सुकवून ठेवा आणि अशा गोळ्याही टाकून ठेवा, किंवा मग बरेचसे आता स्प्रेही मिळतात मार्केटमध्ये, तेही तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर सगळ्यात शेवटची 10व्या नंबरची टीप आहे ही रूम फ्रेशनर किंवा फ्रेश हवा यासाठी आपण काय करू शकतो. तर सगळ्यात सोपी पद्धत, आता प्रत्येकाकडे रूम फ्रेशनर नसतं आणि रूम फ्रेशनर असेल तर तरीही आपण ते रोजच्या रोज वापरत नाही. त्यापेक्षा जर तुम्ही कापूर आणि लौंग अशी जळत ठेवली तर त्यामुळे वातावरणही शुद्ध होतो, छान सुगंधही येतो आणि दूषित जे वातावरण असतं किंवा कुबट वास जो असतो तोही निघून जातो आणि त्यामुळे चिलटं, डास, माशा याही कमी होतात. तर या सगळ्या गोष्टी तर एकच वेळा करून सगळं होणार आहे का, तर नाही. या गोष्टी आपल्याला वारंवार करायच्या आहेत. काही गोष्टी तर रोज करण्यासारख्या आहेत. जर रोजच्या रोज आपण अशी cleaning ठेवली तर आपलं किचन स्वच्छ राहणार, बेडरूम, हॉल, ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या स्वच्छ आणि नीटनेटक्या राहतील आणि घरात कुबट वास येणार नाही. आणि आपण घरात राहतो तर आपल्याला फ्रेश छान वाटणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच आपलं इतर गोष्टींमध्येही मन लागू शकतं. तर अशा होत्या आजच्या या 10 टिप्स. खरंच या टिप्स तुम्ही रेग्युलर फॉलो केल्यात तर तुमच्या घरी कधीच माशा, मुंग्या, बारीक चिलटं होणार नाही आणि कुबट वासही येणार नाही. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल. थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. मी घेऊन येते पुढचा एक नवीन छानसा व्लॉग. उद्या भेटूया. तोपर्यंत मस्त रहा, काळजी घ्या आणि बाय बाय.